जर मी तुम्हाला सांगितलं हे Rava Ladoo तोंडात घालताच विरघळणार आहे, पटेल का? उप्स, आता पडले असते. नाही पटणार तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 10 सेकंडमध्ये वळता येतात आणि बघा कितीही या प्रकारे हलवलं तरी फुटणार नाही. पण अंगठा लावा आणि बघा. Rava Ladoo बनवण्याची अशी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्याने 10 सेकंडमध्ये तुम्हाला Ladoo वळता येईल आणि बिलकुलही फुटणार नाही. पण खायला गेलात की तोंडात विरघळतो. तर त्यासाठी काय नाही करायचं, सुरुवातीला आपल्याला फक्त घालायचं आहे 2 चमचे तूप, मोठे चमचे, छोटे आहेत म्हणून मी ते 4 घेतलेत. आणि इथे आपल्याला रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा आहे पण. आणि रवा फक्त आता आपल्याला भाजायचा आहे. तूप गरम होताच फ्लेम लोवर करायची आणि भाजून घ्यायचं आहे. बिलकुलही रंग बदलून देऊ नका, पण रवा छान फुलला पाहिजे याची काळजी तुम्ही घ्यायची. सरसकट प्रमाण आहे. इथे मी 3 वाटी रवा घेतलेला आहे. 3 वाटी रवा, 2 वाटी साखर आणि 1 वाटी तूप, बस. आणि तुम्हाला आवडते ते सुखा मावा एवढंच घ्यायचं आहे. रवा छानपैकी भाजायचा आहे. इथेच वेळ आपला जातो. जेवढं छान भाजून होईल तेवढंच Ladoo वळायला सोपं, कारण कणी राहणार नाही. कणी असल्यामुळे ते वळता येत नाही, म्हणून या गोष्टीची काळजी घ्यावी. आता मधोमध जागा करून तूप घाला आणि त्याच्यामध्ये फक्त आपले ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. इथे मी काजू, बदाम आणि मनुका नाही आहेत आणि चारोळी थोडेसे घेतलेले आहेत. फक्त आता मिक्स करायचं आहे. मधोमध हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आणि सगळ्यांमध्ये मिक्स करून पुन्हा 3 ते 4 मिनिटं भाजून घ्या. जसं मी सांगितलं, रवा छान फुलल्यानंतर आणि खमंग सुटेपर्यंत. तर इथे बघा आपला रवा तयार आहे. आता हा फक्त साईडला ठेवून देऊया आणि आता आपण क्रीम तयार करूया. क्रीम म्हणजे साखर आणि तूप, बस, म्हणजे बटर तयार करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी काय करायचं आहे, परात घ्यायची किंवा ताट घ्यायचं आहे आणि तूप आधी फेटून घ्यायचं आहे. तर इथे 1 वाटी तूप घेतलं आहे सांगितल्याप्रमाणे, 1 वाटी तूप आणि 2 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे, पण पिठी साखर, पावडर शुगर. तर छानपैकी आधी तूप फेटून घ्या. तुम्हाला कळेल का एकदम हलकं तूप झालंय, पाण्यासारखं हलकं झालंय, तिथपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. थोडासा वेळ इथे जातो, पण नंतर तुम्ही Ladoo म्हणजे काय रिझल्ट बघितल्यानंतर खुश होणार बघा. 2 वाटी आपण साखर, पिठी साखर घातली आहे. मिक्स करत राहा, मिक्स करत राहा, जोपर्यंत हलकं बटर तयार होत नाही तोपर्यंत. जास्ती वेळ नाही जात, पण आपल्याला थोडंसं फेटावं लागतं. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल किंवा ब्लेंडर असेल त्याच्यात तुम्ही करू शकता, पण ब्लेंडरला वगैरे खूप जास्ती तूप लागून जातो, म्हणून तिथे मी त्याच्यामध्ये करत नाही, असं करते. आणि याच्यामध्ये फक्त भाजलेला रवा मिक्स करायचा. आणि इथे एक टिप आहे, चांगल्यापैकी मिक्स करायचं आहे. कुठेही असं एक्स्ट्राचं क्रीम एका बाजूला राहून देऊ नका किंवा जास्तीचा रवा एका बाजूला राहून देऊ नका. असं बघा, बांधून बघा, असा गोळा व्हायला पाहिजे.
आता इथे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि आपला Ladoo तयार आहे. 10 सेकंडमध्ये एकदम मस्त मोठासा Rava Ladoo तयार. कितीही तुम्ही वर खाली करा, हातात घ्या, फिरवा, फुटणार नाही. आणि आता फक्त तुम्ही हलक्या हाताने अंगठा लावा बघ, मग एकदम Ladoo फुटेल. म्हणजे याच्याने तुम्ही अंदाज लावू शकता किती मऊसूद Ladoo आहे. हा Ladoo तोंडात विरघळतो, एकदम परफेक्ट. असेच तुम्ही सगळे Ladoo करून घ्या, एका एअरटाईट डब्यामध्ये पॅक करा. छानपैकी महिने 2 महिने 3 महिने तुम्ही ठेवू शकता, बिलकुलही खराब वगैरे होत नाही आणि असं फुटणारही नाही जोपर्यंत तुम्ही हाताने दाबत नाही. तर मंडळी, तोंडात विरघळणारे क्रीमी Ladoo, रव्याचे Ladoo तयार आहेत. तर नक्कीच बनवा आणि मला कळवा की तुम्हाला आजचे हे Ladoo कसे वाटले. आणि हां, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि खूप सारं शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.